उपमुख्यमंत्री अजित पवारांनी mungshi madha गावामध्ये पाहणी केली आणि त्यानंतर लोकांशी संवाद साधला. अजित पवारांनी संवाद साधत सीना नदीवरच्या बंधाऱ्याचं structural audit करायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी एबीपी माझाकडे आपल्या व्यथा मांडल्या आहेत.
उपमुख्यमंत्री ajit pawar आज solapur जिल्ह्यात पाहणी करतायत. अनेक गावात ते भेटी घेतल्यात. कवेला देखील ajit pawar थांबून तुमच्याशी चर्चा केलेली होती. काय समस्या मांडल्यात त्यांच्यासमोर?
समस्या म्हणजे असं आहे की आता नुकसान तर अतोनात झालेलं आहे शेतकऱ्यांचं. घरं, जनावरं पाण्यात गेले, ती घरं बिरं, मोटारी वगैरे सगळं नुकसान झालंय लोकांचं, अतोनात नुकसान झालंय. ह्याच्या अगोदर 50 वर्ष असं कधी, ह्या 50 वर्षात कधीच एवढं पाणी आलं नव्हतं आणि एवढा पाऊस झालेला नव्हता. त्यामुळे आता नुकसान भरपाई देताना शासनानं सरसकट नुकसान भरपाई द्यावी.
पूर्ण वाहून गेले.
मोटरी पण गेल्या, मोटरी पाईप आणि डीपी पिपी सगळे वाहून गेले नदीच्या कडेचे. हा,
आज दादांना काय बोललात, काय आश्वासन दिलं दादांनी?
दादा म्हणले आम्ही मोटरीचे डिपोचं तुमचे करू भरपाई.
सगळेच वाहून गेले आता. मोटरी गेल्या, बंधारा वाहून गेला, डीपी वाहून गेले, पोल पडले, तारा सगळ्या तुटून गेल्या. त्या काय पिकाचं ऊस काय राहिलं नाही तर.
प्रमुख पीक काय काय होते आणि काय काय होते?
ऊस, मका, ऊस, केळी, मका, उडीद.
ऊस, उडीद, मका. दादांनी काय सांगितलं, दादांनी काय आश्वासन दिलं आता तुम्हाला?
देतो म्हणले भरपाई.
सरसकटच नुकसान झाले सर्व गावाचं. नदीकाठचे जो पूर्ण सीनाकाठ आहे, प्रत्येक गावाचं पूर्ण नुकसान झाले. सगळे ऊस गेलेत पाण्याखाली, घरं दारं सगळे वाहून गेले, काय राहिलं नाही.
हेक्टरी कितीची मागणी केली आहे?
हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये तरी द्यायला पाहिजे.
हेक्टरी 50,000.
हेक्टरी 50,000 रुपये सरसकट अनुदान द्यावं, सरसकट.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची देखील मागणी जी आहे ती ग्रामस्थांकडून केली जाते. सरकार म्हणून काय नेमका निर्णय होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन युकाल दिसता आफताब शेख, ABP Majha, Madha, Solapur.
तर या सगळ्या अपडेटवरती आपलं लक्ष असेल. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा ABP Majha.